आणि ज्या विशेष तुम्ही व्यक्तीची वाट पाहत होते, कमेंट करत होते, ते म्हणजे माझ्या आईची सून, म्हणजे माझी बायको. तरी बघा.
तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचं असतात आपलं तेल चढवणं किंवा अशा प्रकारचं असतात टीका वगैरे लावणं. तर नेमकेच नवरदेवाचं पहिले हे करतात, टीका वगैरे लावतात आणि त्याचं ओवाळणी वगैरे करतात सर्व. तर मनीषाताई रामभैयाची करताय ओवाळणी. आणि पहिले पाच सवासीन वगैरे असं काही असते, त्याच्या हिशोबानं पान सुपारी देतात हातात आणि ते तेल पानानं तेल सर्व चढवतात. तर अशा पहिले पानाला जे सुपारी असते त्याला टीका वगैरे लावावं लागते, त्याची पूजा करावी लागते आणि नंतर ते पान घेऊन ते चढवावं लागतं, म्हणजे तेल, त्याला तेल चढवणे म्हणतात. बघा अशा प्रकारे मनीषाताई घेत आहेत तेल पानाने आणि ते चढवत आहेत. तर त्याला वेगळं तेल चढवणे म्हणतात. तर मित्रांनो, हे चढवण्याचा प्रकार असते आणि उतरवण्याचा प्रकार वेगळा असते. तर बघा अशा प्रकारचं मनीषाताई तेल चढवत आहे, म्हणजे खालून वरती जे नेतात त्याला चढवणे म्हणतात. आणि दुसरीकडं आणि प्रक दुसऱ्या वेळेस उतरवण्याचा प्रकार असते एक, तो नंतर असतो. तर बघा अशा प्रकारचे ओवाळणी वगैरे करतात. आणि असं पहिले पाच सवाशीण वगैरे असतात, त्याच्या हिशोबानंच पाच जण येतात आणि तेल चढवण्याचा कार्यक्रम चालू असते. तर बघा अशा प्रकारे सर्वजण. आणि आजीला थोडंसं चालू होतं, तुम्ही पाहिलं असेल कालच्या देवकुंडीच्या कार्यक्रमाला, तर आजी चांगल्या प्रकारचे गाणे म्हणत होती. पण आजी म्हणत की थोडंसं मला काही व्यवस्थित जमत नाही म्हणे, मी आज बी जास्त काही गाणे घेणार नाही म्हणे. तर त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओमध्ये कमीच आलेले आजीचे गाणे. या आजीची ओळख मुंबईच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. माझ्या व्हिडिओमध्ये थोडंसं त्याने सांगितलं नाही नाव वगैरे, आणि मला थोडंसं दूरचं वाटलं, म्हणजे वेगळं वाटलं थोडंसं त्याचं, त्याच्यामुळे बघा अशा प्रकारचं आजी पण तेल चढवत आहे. आणि खूप असं असतं ना, म्हाताऱ्या माणसाला सर्व माहिती असते, त्याच्या हिशोबानं सर्व तयारी चालू असते. घरी आपण किती काय म्हटलं तरी म्हातारे माणसं असतात, त्याच्या हिशोबानं सर्व नियम वगैरे सर्व त्याला माहीत असते. आता असे सार्वजनिक किंवा हे जे प्रोग्राम असतात, लग्नाचं झालं, वेगळे प्रोग्राम, तर हे नवीन व्यक्तीला किंवा नवीन माणसाला माहीत नसते, त्याच्यामुळे म्हातारे माणसं यासाठी खूप उपयोगी उपयोगी पडतात. बघा अशा प्रकारे चालू आहे. आणि आता हे बघा, हे तुम्ही म्हणसाल कोण, तर हे आहे सारिका वहिनी, म्हणजे मनीषाताई जी आहे त्यांची मोठी जाऊ, म्हणजेच आपले संतोषदादा आहे तुमच्या व्हिडिओमध्ये जे मनीषाताई म्हणतात भाऊजी, तर त्यांचे लहान भाऊ आहे गजू भाऊ, त्यांची मिसेस आहे सारिका वहिनी. आणि माझे लागतात ते मावस भाऊ एका प्रकारे, आणि मनीषाताई लागते मामबहीण. त्याच्यामुळे असं ते नातं वेगळं. मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला काय म्हणायला पाहिजे. आणि अशा प्रकारचं वहिनी पण आता तेल वगैरे सर्व चढवत आहे.
आणि थोडंसं प्रोग्राम वगैरे चालू आहे इथं. आणि तुम्ही पाहिलं असेल आता तर हे आले आहे रामबाईच्या मामी म्हणजेच माझी आत्या. कारण एक वेगळं तुमचा माझ्या मामाची मामबहीण वगैरे लागते, त्याच्या हिशोबाने आम्ही आत्या म्हणतो त्याला.
मला तुम्हाला म्हणजे बाहेर जा म्हटलं ना, चला वा लवकर बाहेर, चला वा लवकर, ते बाहेर आले नवर वा बाहेर आता, चल बाहेर वा सगळे.
आणि बाजूला सर्वजण आहेत, उभे वगैरे, मामी वगैरे आहे, आई पण आहे तिथं आणि सुवर्णाताई पण आलेली आहे. तर थोडं सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी नेमके काय.
हा वाढायचं तुम्हाला जा.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आज तुम्हाला कोणाची तरी नवीन व्यक्तीची ओळख होणार आहे, तर तुम्हाला ती व्यक्ती पाहायला भेटणार आहे.
कोमल, हे कोमल, त्याला कुंकू लावून ओवाळ फक्त. चल ये.
तर थोडंसं तुम्हाला वेळ करावं लागणार, वाट पाहावं लागणार त्याची की आपल्या व्हिडिओमध्ये कोण पाहणार आहे.
ये ना.
आणि पाहिलं असेल आता हे आहे माझ्या म्हणजेच आईची बहीण, मोठी बहीण म्हणजे मावशी.
पाय माणूस बायकोची किती काळजी. आता मम्मीचे व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ पाहिजे ना, व्हिडिओ पाहिजे ना.
तर तिने पण ओढणी घातली, त्याचा शूट कमी आला थोडंसं. आणि आता आहे कोमल ताई आपल्या.
चल बाहेर कोमल, चल इथं दमदाटी होईल. चल आवाज नाही निघाला तुमचं गाणे म्हणताना.
तर मित्रांनो बघा असं रामबाई आता बसलेल्या, पहिले तेल चढवलं आणि आता लागणार आहे हळद. किक्स असते ना आता?
मला येऊ नका कोणी, या इकडे येऊ नका माझा दार.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा हळदीच्या कलरचा आजीनं घेतलेला लावायला थोडंसं चेहऱ्याला, पण ते हळद काही वाटत नाही आहे, नेमके आहे काय ते आहे कन्फ्युजन होतं थोडंसं.
हे हळद आहे, किक्स आहे?
तर ते आहे किक्सा. बघा अशा प्रकारचा किक्सा घेतलेला आहे, वेगवेगळं नाव आहे प्रत्येक ठिकाणी.
किक्स आहे का हळद आहे? किक्स आहे ना?
तर तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला नेमकं सांगा. हळदीचं आदल्या थोड्या वेळाआधी लावलं होतं शरीराला, त्याला विचारलं मी, कन्फ्युजन होतं थोडंसं, तर किक्सा आहे म्हणून तर किक्सा वगैरे लावत आहे आजी. आणि सर्व जवळपास चार पाच जण असतात, सर्वजण लावतात तर किक्सा अंगाला, पुरे अंगाला घासतात. ते आता काय असते काय कारण आहे मला काही माहिती नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा नेमके किक्सा कशासाठी घासतात तर आणि काय असते त्याचं महत्त्व. तर बघा चौकोन असं चार पाच जण एका दमान घेतात आणि हळद जशी लावतात तसं किक्सा पण लावतात. किक्साचं महत्त्व आता सध्या तर माहीत नाही, पण नंतर समजेल काय आहे तर, किंवा मला जर कळलं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार. तुम्हाला जर माहिती असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बघा किक्सा काय लावतात तर कसं लावतात तर. तर अशा बघा सुवर्णाताई घेतलेलं आहे सर्व टीका वगैरे लावासाठी.
असंच माझी. तर सोनाताई, या सोनाताई वगैरे घेत आहे, टीका वगैरे लावत आहे.
बरं तुम्ही पाहिलं असेल की किक्साचं जे असते तर ते जरासं जाड असते, त्याच्यामुळे आजीनं म्हटलं होतं किक्सा थोडं कमीच लावा, कारण तो हाताला जमते आणि चरचर करते.
तर ताई खूप दिवसानंतर आलेल्या जालन्याला. आता आधी तुम्ही पाहिलं असेल तपनला, तपनला वगैरे येत होती, आणि आता टीका वगैरे लावते चालू. आणि बाकीचे पण आलेले आहे.
बघा अशा प्रकारचं सुवर्णाताईंना घेतलेलं आहे सध्या ताट वगैरे वडा.
हे सर्व चालू आहे अशा प्रकारचं.
आणि लगेच सर्वजण आले होते बाहेर.
आणि कापसा वगैरे असतात.
तर याला म्हणतात
हो राम इकडे बा. काका जवळ, काका जवळ, काका जवळ,
सोने मागे होय, होय मागे काऊन मोबाईल घेऊन पोहाली सोने.
जा रुपया रुपये जा रे रुपया.
तुम्हाला का तुम्हाला नाही जात का? नाही जात? नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
नानोरा नानोरा अशा प्रकारचा असते की त्यामध्ये सर्वजण पहिले चौकोन असं पाच हे घेतले जातात बुडके वगैरे आणि त्यामध्ये पाणी भरलं जातं आणि पाच वेळा पाच लाडू वगैरे टाकले जातात. तर मी इकडेच टाकलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये भावाच्या लग्नाच्या वेळेस, तर त्या व्हिडिओमध्ये वेगळं होतं थोडंसं. आणि हे बघा अशा प्रकारे सर्व ते त्यातने काहीतरी पदार्थ असतात चार पाच प्रकारचे आणि ते त्या गडव्यामध्ये टाकलेले असतात आणि ते गडवं अंगावरती घेतात आणि ते पाणी सर्व चाळणीतून गाळून घेतात, त्याला म्हणतात
घे रे पकड मोबाईल. एस के लॉक तो दिसत नाही रे आता का हो?
लोक भरले त्याच्यात.
डीएसटी ब्लॉग म्हणतो इकडे माझ्यावर कॅमेरा करतो त्यांचा फोटो काढ.
भाऊ बहिणीच प्रेम. ती आधी नका नका करतोय.
हे हे परी, हे परी.
नानोरा. तर अशा प्रकारचा नानोरा असतो बघा. आणि सर्वजण एकामेकाला सर्व आंघोळ घालतात आणि त्याच्यानंतर हे पाणी सर्व अंगावरती फेकतात. तर सुरुवात होणार आहे लगेच आंघोळीला. बघा अशा प्रकारचा आहे नानोऱ्याचा कार्यक्रम. तर नक्की अशा नानोऱ्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटत आहे नक्की कमेंट करा आणि यूट्यूबला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तर सोबत काय म्हणतात मामा मामी पण बसतात, तर त्याच्या पण मामा मामी पण बसलेले होते रामभैयाचे. बघा सर्वजण अशी तयारी वगैरे चालू होती आणि सर्व बाजूला बघितलं तर सर्व मुलं लहान लहान मुलं सर्व स्टेजवरती गेले होते. छोटं स्टेज बनवलं होतं हळदीचं, तर अशा प्रकारचं.
हा जा.
आणि हे कार्यक्रम चालू आहे सर्व नानोऱ्याचा. ॲक्च्युली पहिलं वेगळं वाटत होतं नानोरा आहे की काय, तर नंतर समजलं विचारलं तर तो नानोराच आहे असं मी कन्फ्युजन झालं. अशा प्रकारचं शूट वगैरे चालू होतं सर्व.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आज म्हणजेच रामच्या लग्नासाठी आणि हळदीच्या प्रोग्रामसाठी कोण कोण येणार आहे. तर बघा अजून तर आई तर आलेलीच होती पहिलं, तर दाखवलंच मी व्हिडिओमध्ये. आणि ताई पण आलेले आहे, ताई धोत्र्याहून आलेले आहे, म्हणजे चिखलीवरनं डायरेक्ट इकडं. आणि याला तुम्ही ओळखताच, आपल्या व्हिडिओमध्ये पण आलेला आहे संस्कार. आणि त्याच्यासोबत आलेले आहे मामी पण आलेले आहे आणि हां सासूबाई आलेले आहेत माझ्या. तुम्हाला दाखवतच आहे सर्वजण कोण कोण आलं आहे घरून. आणि हे वहिनी पण आलेले आहे. वहिनी मग बघितलं असेल तुम्ही.
अं, मागच्या पर्यंत जो लग्नाचा वाढदिवस झाला होता वहिनीचा, तो व्हिडिओ वगैरे टाकला होता, तर त्यामध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. आणि दादा पण आलेला अजयदासोबत त्या दिवशी कार्यक्रमात वगैरे होता. आणि ज्या विशेष तुम्ही व्यक्तीची वाट पाहत होते, कमेंट करत होते, ते म्हणजे माझ्या आईची सून, म्हणजे माझी बायको. तरी बघा हे पण आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. तुम्ही खूप दिवसापासून म्हणत होते, तुमची खूप आतुरता होती आणि वाट पाहणं चालू होती की बा तुम तुमच्या व्हिडिओमध्ये एक वेळेस तर तुमच्या मिसेसला दाखवा. आणि तेच मी दा म्हणजे साई, तर हे पण आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. एक दोन वेळा खूप वेळा पाहिलं असेल तुम्ही. तर असं बघा तपनवरनं आणि पिंजरवरनं आणि धोत्यावरनं ताई पण आलेलं, सर्वजण आलेले आहेत. आणि थोड्या वेळातच हळद वगैरे लागणार आहे रामबाईची, हे ना. आणि बघा मनीषाताई पण आलेली आहे आपली.
बोला, काय म्हणता?
हम्म. तर बघा तयार झालेली आहे हळदीसाठीची.
नाही नाही, अजून नाही तयार अजून.
वेळ आहे का? बरंच वेळ आहे ना थोडी. बरं बरं, तर सर्व तयारी आहे आणि सर्वजण आलेलं आहे. तर जस्ट आता आम्हाला जायचं आहे थोडंसं खाली, सर्वजण जायचं आहे खाली. तर आता तयार वगैरे करतील, बस फ्रेश होतील सर्वजण. हां हां जेवण करतील रोज, त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम होईल. तर त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारचं सर्वजण आलेलं आहे. तर शेवटी लग्नाला
आणि एवढ्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की आपल्या विजू भाऊची घरची बाई दिसणार आहे, म्हणजे नवरी दोन महिन्याने होणार आहे ती. तर तुम्ही कमेंट करून सांगा कोणची म्हणून. पहा, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. याच्यात नाही केलं तर माझ्या व्हिडिओमध्ये करून सांगा.
तुम्ही सांगितले ठीक. तर बाकीचा शूट तुम्हाला तो पुढचा येणार आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.